त्र्यंबकेश्वर स्थानिक कुंभमेळा समिती स्थापन करण्याची मागणी. सिंहस्थ कुंभमेळा 2026-27 जवळ आल्याने तातडीने त्र्यंबकेश्वर नाशिक येथे कुंभमेळा प्राधिकरण व स्थानिक कुंभमेळा समिती स्थापन करण्यासाठी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी दिनांक 25 सप्टेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्राद्वारे विनंती केली आहे. 2 दिवसांपूर्वी तपोनिधी आनंद आखाड्याचे अध्यक्ष स्वामी शंकरानंद सरस्वती महाराज, माजी खासदार हेमंत गोडसे आणि त्र्यंबकेश्वर शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष सुरेश गंगापुत्र यांनी पालकमंत्री दादा भुसे यांच्यासोबत पत्रव्यवहार करत सिंहस्थ 2026-27 बाबत लक्ष वेधले होते. सिंहस्थाच्या पूर्व नियोजनाला प्रारंभ होण्याच्या दृष्टीने स्थानिक पातळीवर समिती स्थापन करण्यात यावी. शहरातील अनुभवी नागरिक आणि साधू महंत यांच्या मार्गदर्शनाने विकास आखाड्याची तयारी करण्यात यावी, यासाठी पालकमंत्री यांच्याकडे मागणी करण्यात आली आहे. याबाबत पालकमंत्री यांनी तातडीने स्थानिक सिंहस्थ समिती स्थापन करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या बाबत त्र्यंबकेश्वर शहरातून आता वेगाने हालचाली सुरू झाल्या आहेत. येथील 10 आखाड्यांचे साधू तसेच माजी नगराध्यक्ष व नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक यांनी विकास कामे करताना स्थानिकांना विचारात घ्यावे अशा अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. यासाठी शिवसेना शहर प्रमुख सुरेश गंगापुत्र प्रयत्न करत आहेत. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.